कराडमधून साताराकडे जाण्यासाठी पर्यायी वळणमार्ग आता कोल्हापूर नाक्यावरून सुरू. उड्डाणपुलाच्या बांधकामामुळे पुढे असणारा वळणमार्ग केला बंद, वाहन चालकांमधून समाधान. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड येथे युनिक उड्डाणपुलाची बांधणी करण्यात येत असून सध्या हा उड्डाणपूल कोल्हापूर नाक्याकडे झेपावत आहे. या उड्डाणपुलाचे नांदलापूर व कोल्हापूर नाका येथे तब्बल 45 भाग पूर्ण झाले असून या पुलाचे बांधकाम वेगाने सुरू आहे. दरम्यान कराडमधून साताराकडे जाण्यासाठी पादचारी पुलाच्या पुढून पर्यायी वळणमार्ग सुरू करण्यात आला होता. मात्र सध्या या ठिकाणी उड्डाणपुलाचे बांधकाम आल्याने हा पर्यायी वळणमार्ग बंद करून कोल्हापूर नाका संगम हॉटेल समोरून सुरू करण्यात आला आहे. DP Jain कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी तयार केलेला हा पर्यायी वळणमार्ग आज सकाळपासून खुला करून देण्यात आला आहे. यामुळे वाहन चालकांमधून तसेच नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. या पर्यायी वळणमार्गाची कराड शहर वाहतूक शाखेचे अधिकारी, कर्मचारी तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दादा सिंगन यांनी पाहणी करून वाहतूक सुरळीत करण्यास मदत केली. या पर्यायी वळणमार्गामुळे वाहन चालकांना आता लांबचा फेरा मारावा लागणार नाही. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.